चांगलं मताधिक्य भारतीय जनता पार्टीला मिळालं होतं. आणि त्याच अनुषंगानं आता दत्ताभाऊ जिल्हाध्यक्ष आमचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही मागील दोन दिवसापासून विरोधकांचे भाषण ऐकतोय, त्यांचं संभाषण ऐकतोय. मला आजच्या आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना विचारायचं आहे की तुम्ही ही निवडणूक कुठल्या मुद्द्याकडे घेऊन जातात, कोणत्या गोष्टीकडे घेऊन जातात, पण तुम्ही तुमच्या दोन हजार सोळा ते बावीसच्या कालखंडामध्ये केलेलं जे काम आहे त्याच्याकडे स्पष्ट दुर्लक्ष करतात. मी तुम्हाला सांगू इच्छितो की स्थानिक लेखा परीक्षकांनी तत्कालीन नगराध्यक्ष शिवसेना उबाठा गटाचे मकरंदराजे निंबाळकर, त्यांची सगळी नगर परिषद, त्यांचे पालक असलेले आमदार कैलास पाटील आणि महापालक असलेले खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली ही नगर परिषदची कामकाज चालत होतं. त्यांनी दोन हजार सोळा ते एकवीस बावीसच्या कालावधीमध्ये जवळपास दोनशे विविध प्रकरणामध्ये अडीचशे कोटी रुपयापेक्षाही जास्त रकमेचा भ्रष्टाचार केला. मी स्पष्ट आपल्यासमोर नमूद करतो की हे मी काही म्हणत नाही, भारतीय जनता पार्टी म्हणत नाही, स्थानिक लोका परीक्षकाचा अहवाल आहे तो आम्ही तुम्हाला काही मुद्दे तुमच्या समोर देणार आहे. त्यामध्ये लिहिलं होतं की दोनशे प्रकरणामध्ये अडीचशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार मागील पाच वर्षाच्या कालावधीमध्ये शिवसेना उबाठा ठाकरे गटाकडे जेव्हा ही नगर परिषद होती त्यावेळी झाला. एक नमुना म्हणून जर पाहायचं म्हणलं तर एक पाच दहा प्रकरण आपण या ठिकाणी तुमच्या समोर मी व्यक्त करणार आहे. शहरामध्ये सध्या जिथं जाईल तिथं स्वच्छतागृहाचा प्रश्न. आम्ही रॅलीमध्ये जातो, प्रचंड अडचणी दिसत आहेत आणि तेव्हा स्वच्छतागृह अस्तित्वात नसलेल्या स्वच्छतागृहाच्या सफाईसाठी दरवर्षी चोपन्न लाख रुपयाचा खर्च केलेला आहे. अस्तित्वातच स्वच्छतागृह किती आहेत हा प्रश्न. त्याचसोबत हे जे अस्तित्वात नसलेले स्वच्छतागृह आहेत त्यांना पाणी पुरवठा करायसाठी सतरा लाख रुपयाचा खर्च करून त्यामागनं भ्रष्टाचार केलेला दिसून येतो. दत्ताभाऊ, कोरोनाच्या काळात पत्रकार बांधवांना माहिती आहे, माणूस माणसाला ओळखत नव्हता. त्यावेळेस फक्त जीव महत्वाचा होता. त्यावेळेस करोडो रुपये असणाऱ्या माणसाला सुद्धा काडी कवडी मोल आणि किड्या मकोड्यासारखं जीवन जगावं लागलं. पण तुम्हाला नवल वाटल, करोनाच्या काळात अंत्यसंस्कारासाठी प्रति मृतदेह दोन हजार रुपये असताना चार हजार रुपये उचलून दोन लाख अडुसष्ट हजार कोटी रुपये मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही माणसं कुठल्या तोंडानं आता नगर परिषदेच्या या निवडणुकीला सामोरे जात आहेत? दोन लाख अडुसष्ट हजार कोटी रुपयाचा मलिदा, पण कसल्या प्रकरणात? कोरोनाच्या मृतदेहाच्या मड्यावरचा लोणी दोन लाख दोन लाख अडुसष्ट हजार. दररोज दररोज शहरात दोनशे साठ किलोमीटरचे रस्ते झाडण्यासाठी वर्षभराचे एक कोटी बेचाळीस लाख रुपये खर्च करतात. रस्त्याची त्यावेळेचे फोटो आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, तेही तुम्हाला समोर सगळ्या समोर आणतो. दोनशे साठ किलोमीटर रस्ते स्वच्छ करण्यासाठी झाडण्यासाठी एक कोटी बेचाळीस लाख. दररोज दोनशे दहा किलोमीटर नाली सफाई करण्यासाठी वर्षभराचे एक कोटी सेहेचाळीस लाख रुपये खर्च. नाल्यामध्ये दोनशे दहा किलोमीटरच्या नाल्यामध्ये स्वच्छता करून एक कोटी सेहेचाळीस लाख रुपये खर्चूनही पोट भरलं नाही. त्या नाल्यामधून बा एक बारा हजार टन गाळ काढला आणि त्यावर चोपन्न लाख रुपये खर्च. धाराशिव शहरात दोन हजार एकोणीस ते एकवीस बावीस या कालावधीमध्ये तीन कोटी पन्नास लाख रुपयाचं वृक्षारोपण. दत्ताभाऊ, मला येताना गाडीत परेशानी झाली, झाडं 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 इतकी होती, रस्त्यावर सुद्धा झाडं होती. का तर तीन कोटी पन्नास लाख रुपयाचं वृक्षारोपण आम्ही तत्कालीन नगराध्यक्ष आमदार खासदाराच्या शुभहस्ते केले. वर्षभरात शहरात पंचवीस लाख रुपयाची जंतुनाशकाची फवारणी. कुठं कुठं फवारणी केली, कसल्या कसल्या गवतावर केली, कसल्या कसल्या डासावर केली माहीत नाही. इतकंच नाही तर ज्यावेळेस जीवन मृत्यूचा प्रश्न समोर असताना सामान्य माणसं प्रचंड समस्येनं ग्रस्त होती, त्या कोरोनाच्या काळात साहित्य खरेदीसाठी त्र्याण्णव लाख रुपयाचा भ्रष्टाचार, साहित्य खरेदीमध्ये त्र्याण्णव लाख रुपयाचा भ्रष्टाचार. त्याच कोरोनाच्या काळात औषध फवारणीच्या माध्यमातून एक कोटी सतरा लाख रुपयाचा भ्रष्टाचार. एक नाही, दोन नाही, मागच्या उबाठाच्या सरकारच्या काळात, नगर परिषदेच्या काळात मकरंद राजे निंबाळकर, कैलास पाटील आणि ओमराजे निंबाळकरांच्या नेतृत्वाखालच्या नगर परिषदेच्या काळात पाच वर्षात दोनशे कोटी रुपयाहून अधिक रकमेचा भ्रष्टाचार या लोकांनी केलाय. लोकांना असे प्रश्न विचारला नाही पाहिजे, लोकांनी अशा प्रश्नाला विसरून जायला पाहिजे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून लोकांना वेगळं करायचं, वेगळीकडेच विचार द्यायचा. मला आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विचारायचं आहे की शहराला खड्ड्यात, शहर खड्ड्यात घालणाऱ्याला, करोडो रुपये स्वतःच्या खिशात भरणाऱ्याला कोणत्या तोंडानं तुम्ही समोर जनता जनतेच्या समोर जाणार आहेत हे सगळेजण. आणि शहरवासियांना विनंती आहे, या भ्रष्टाचारांना त्यांची जागा दाखवून द्यावी आणि येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या स्वच्छ प्रतिमेच्या उमेदवार नगराध्यक्षाच्या असलेल्या आणि सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांना निवडून द्या, हेही आवाहन करणार आहे दत्ताभाऊ. आणि सगळ्यांना मी सांगू इच्छितो की बऱ्याच जणांना, सगळ्या पक्षाला आतापर्यंत तुम्ही संधी दिली. मागच्या वेळची थोडक्यात संधी हुकली होती, पण ह्या वेळेस ती भारतीय जनता पार्टीकडे तुम्ही नक्की द्या. आपल्या माध्यमातून विनंती आहे, भ्रष्टाचाराला खड्यासारखं बाजूला काढा. त्या भ्रष्टाचाराला पाठीशी घालणाऱ्याला येणाऱ्या दोन दिवसात ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं ही फक्त तुम्हाला दहा नमुने सांगितले, दोनशे हे हे बोलत नाही मी, हे लेखा परीक्षण अहवाल आहे अडीचशे कोटी भ्रष्टाचाराचा. ह्या प्रश्नाची उत्तरं द्यावी, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. शहरवासियांना विनंती आहे, आता जिथे येतील तिथे त्यांना ह्या प्रश्नाची उत्तरं देऊनच त्यांचं पुढचं ऐकावं, हीच विनंती आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद. अडीचशे प्रकरणात दोनशे कोटी रुपयाहून अधिक त्याच्यावर एखाद्या शब्द हिशोब झाला.
कोविड काळातला किती आकडा सांगितला आपण?
बघा बघा कोरोना काळात साहित्य खरेदीमध्ये त्र्याण्णव लाख रुपये भ्रष्टाचार आणि कोरोना काळात औषधी फवारणीमध्ये एक कोटी सतरा लाख रुपयाचा भ्रष्टाचार आणि मृतदेहामध्ये लाख मृतदेहाच्या सरपणामध्ये सरपण सुद्धा ठेवलं नाही, त्याच्यात दोन हजार रुपये प्रति मृतदेह, इतका मोठा भ्रष्टाचार.
आहे आहे सगळं सगळं तुम्हाला देतो.
नगरसेवकांना आपण या शहरामधनं निवडून द्यावं, जेणेकरून विकासाची जी काही निधीची असेल, रचनेची असेल किंवा वेगवेगळ्या योजनांची असेल, त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी आपल्याला या शहरामध्ये करता येईल. शहराच्या समस्या सुटतील, शहरवासियांना वेगवेगळ्या योजनांचा, केंद्राच्या, राज्याचा लाभ घेता येईल. हीच आवाहन मी या माध्यमातून, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या, शहरातल्या जनतेला करतो की भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना, नगराध्यक्षासह सर्व नगरसेवकांना आपण निवडून द्यावं. या आवाहनासह मी या ठिकाणी ही पत्रकार परिषदेमध्ये थांबतो. धन्यवाद.